कुगाव उजनी बोट दुर्घटनेतील सर्वच्या सर्व 6 मृतदेह आज सापडले असून Karmala येथील कुटीर रुग्णालयात आज पोस्टमार्टमसाठी आणण्यात आले. त्यानंतर सर्व तालुक्यातील नागरिकांनी एकच तोबा गर्दी केली होती. संपूर्ण तालुका या घटनेने हळहळलेला आहे. दुःखाचं वातावरण आहे. ज्या झरे गावातील कुटुंबाचं संपूर्ण कुटुंब मृत्युमुखी पडलं, त्या झरे गावात तर 2 दिवसांपासून अक्षरशः चूल देखील पेटलेली नाही. त्यातच या झरे गावातील ग्रामस्थांनी मृतांच्या नातेवाईकांना, मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीची अपेक्षा प्रशासनाकडून केलेली आहे. तसेच अवैध बोट वाहतुकीवर देखील सर्व गावकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
सोमनाथ महादेव वाडगे.
बरं, झरेगावचे.
ग्रामपंचायत सदस्य आहे.
बरं.
आज आमच्या गावात जो 2 दिवस झालं म्हणजे घडलेली घटना 2 दिवस होऊन गेली आज. या घटनेला इतकं मोठा दुःख झाले झरे गावात. झरे गावात अशी पहिल्यांदाच घटना घडली असेल की त्यांच्या घरातले एका मुलाचं अख्खं कुटुंब बसले, म्हणजे हे उद्ध्वस्त झाले. त्यांच्या मागं त्यांचे आई वडील आज त्या मुलाच्या ह्याच्यावरती उदरनिर्वाह सगळं चालू होता त्यांचा, म्हणजे त्या मुलगा पूर्ण हे करतो त्या घरातून. आज त्या घराचं पूर्ण घराचं हे झाले. लहान मुलं दोन अशी होती की त्या मुलांकडे बघितल्यावर आज गावातला कुठलाही व्यक्ती की ते ही करू शकत नाही.
निष्पाप आणि निरागस.
इतकी मुलं ते गोडच होती की ती आता मुलांना काय सांगता, आपण देवा घरची फुलं असते असे विषय होतो. त्या पद्धतीने जे ह्या मुलांचं म्हणजे वय इतक्या बारक्या लहानपणी त्यांचं हे एवढं मोठं दुःख त्यांच्यावर सावडं झालं. आणि आमच्या गावावर 2 दिवस झालं पूर्ण कुठलीही व्यक्ती आज 2 दिवस झोपलेली नाही आत्तापर्यंत. कारण रोज म्हणजे ते बातम्या चालू होती, याला ती म्हणजे गहुले. आणि ह्या गोष्टीला फक्त आजची जी हे लहानसं जे आहेत ह्यांच्या जे काही चुकीमुळं आणि कुठं काय ह्याच्या घटनेमुळे ही घटना घडली की बाबा वातावरण असताना ती लान्स पलीकडे जाण्यास ह्यांनी हे केले, त्यामुळं ती लान्स बुडली. आणि त्या लान्समधनं ही जी व्यक्ती आमच्या गावातली 4 आणि त्यांच्या गावातले 2 अशी 6 व्यक्तींचा आज तालुक्यातल्या पूर्ण म्हणजे घर उद्ध्वस्त झाल्यात. आणि आता त्यांच्या मागे जी शासनाने ह्यांची जी दखल घेणे पाहिजे की येणारे तिकडे जे जाणारे लोक आहेत, प्रवासी इकडून जाणारे तिकडे आहेत, त्यांच्या लोकांसाठी काहीतरी मार्ग काढला पाहिजे किंवा हे लान्सचं काही यांचं कसं आणि लान्समध्ये त्यांनी काय आता जी काय परवानगी आहे का नाही काय माहीत नाही की लान्सला परवानगी आहे का नाही तिकडे चौक.
सुविधा देणं गरजेचं आहे.
आणि त्यांच्यापेक्षा त्या म्हणजे वाचवण्याची काय सामग्री किंवा त्यांनी जी काय ठेवली का नाही त्या लान्समध्ये परवानगी होती का नाही हे कोणालाच अद्याप माहीत नाही.
बरं, आता एक गोष्ट आहे की ज्या घर पूर्णतः उद्ध्वस्त झालेलं आहे, त्यांतला आई वडील आहेत वा म्हातारे आहेत असं समजतं, तर प्रशासनाकडनं आता सध्या तुम्ही काय अपेक्षा ठेवता, प्रशासनानं कशा प्रकारची मदत करावी असं तुमची मागणी आहे?
आता शासनाने मदत, त्यांची मदत हां, पूर्ण पूर्ण लोक हे केलं पाहिजे.
परिव्यक्ती 5 लाख दिलं पाहिजे साहेब.
इथं एक दुसरे
नाही, त्या संग बोला.
नाही, बोला.
ते सरपंच आहे, बोला.
बरं का?
हा, इथं सरपंच आहे. नेमकं काय तुमची काय अपेक्षा आहे गावचे सरपंच आणि नागरिक म्हणून?
नुकसान भरपाई म्हणून त्यांना शासनाने प्रत्येकी 5 लाख रुपयाची मदत केली पाहिजे, कारण त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह पूर्णतः तो त्या मुलावरती अवलंबून होता. वडील म्हातारे आहेत, वयस्कर आहेत, त्यामुळे प्रशासनाने ह्याच्यावरती जबाबदारी न झटकता व्यवस्थित लक्ष देऊन त्यांना मदत कशी मिळता येईल, तालुक्याच्या प्रतिनिधींनी सुद्धा ह्यात लक्ष घालून मदत मिळवण्यासाठी प्रत्येकाने मदत केली पाहिजे.
शासकीय मदत मिळेल.
जे मयत झालेले आहेत जाधव, त्यांचा काय व्यवसाय होता, काय नेमकं ते करत होते आणि त्यांच्या पत्नी सुद्धा गृहिणी होत्या का नेमकं काय शेती व्यवसाय इतर काय?
ते कुटुंब हे शेती कामातलंच कुटुंब होतं, पण तो मुलगा जो आहे तो प्लंबिंगचा व्यवसाय करत होता. त्याची पत्नी जी आहे ती गृहिणीच होती. आई वडील हे शेतात काम मोलमजुरी करून त्यांचा उदरनिर्वाह होता. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे गावासाठी, त्यांच्या कुटुंबियासाठी ही एकदम मोठी घटना घडलेली आहे की ह्या गोष्टीला शब्द नाहीत सांगण्यासाठी, निशब्द होण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे प्रशासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन त्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळता येईल ह्या सहाही लोकांना तिची प्रशासनाने प्रयत्न केले पाहिजे.
ज्या वेळेस पहिल्यांदा तुम्हाला कळलं की झरे गावातीलच एक आपलाच सहकारी, आपलाच गावकरी, आपलाच एक ग्रामस्थ त्या उजनी धरणामध्ये कुठंतरी मयत पावलेला आहे किंवा त्या ठिकाणी जलसमाधी मिळालेली आहे, त्यावेळेस नेमकं विश्वास बसला होता का नेमकं कसं?
मन शून्य शून्य झालं होतं म्हणे एकदम, म्हणजे विश्वास बसण्यासारखीच गोष्ट नव्हती, कारण ते जे निष्पाप दोन जे बळी गेलेत लहान मुलांचे, त्यांच्याकडे बघितल्यानंतर ते शब्दच नाहीत की बुवा काय बोललं पाहिजे आणि शब्दच नाहीत आमच्याकडे, कारण ती लहान मुलं, मुलगा 1.5 वर्षाचा, मुलगी 3 वर्षाची, काय ते म्हणजे त्यांनी अजून त्यांना जग बघायचं होतं, आई बाप कळायचे होते, तोपर्यंतच देवाने त्यांच्यावर घाला घातला. अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
एक सातत्याने एक मागणी होते की त्या ठिकाणी पूल झाला पाहिजे. प्रशासनाकडून पुलाची मंजुरी सुद्धा मिळाल्याची म्हणजे सध्या तरी माहिती मिळत आहे. हा पूल होणं किती गरजेचं आहे आणि तिकडच्या भागासाठी त्या त्या पुलाचा कशा प्रकारे उपयोग होईल?
काम हे पुलाचं युद्ध पातळीवरती झालं पाहिजे, कारण या अगोदर सुद्धा निष्पापांचा बळी गेलेला आहे आणि ही जी घटना झाली आहे त्यात प्रशासनाने त्या ज्या लांच आहे त्याला परवानगी होत्या नाही होत्या ह्याची बाब लक्षात घेऊनच इथून पुढं परवानग्या देऊनच त्यांना तो प्रवास केला पाहिजे, कारण ह्या घटना परत झाल्या नाहीत पाहिजे. ह्यात पूर्ण कुटुंब बरखास्त होणे ही गोष्ट इतकी सोपी नाही. त्यामुळे इथून पुढे शासनाने परवानग्या देऊन त्या लांचमध्ये लाईफ जॅकेट आहे का ह्या गोष्टीची सगळी शहानिशा करूनच त्यांना इथून पुढं वाहतूक येण्या जाण्यात केली पाहिजे आणि पूल हा युद्ध पातळीवरती झाला पाहिजे.